संभाजीराजे कोण होते म्हणून रोज कीर्तनातून संभाजीराजा सांगतो, आणि जोपर्यंत संभाजीराजा सांगत नाही तोपर्यंत कीर्तनाला समारोपच होत नाही. हा नियम आहे माझा. ऐका संभाजीराजे का या महाराष्ट्रात जन्माला आले राजे म्हणून महाराष्ट्र धन्य झाला. आज संबंध देशामध्ये फक्त महाराष्ट्राचा जय जयकार होतो. का होतो? शाहीर गोड वर्णन करतात, खूप गोड का? जय जयकार महाराष्ट्राचा. वरून म्हणू का पुढचा पोवाडा म्हणू? कोणा कोणाला वाटतं पुढचा पोवाडा म्हणायचा? म्हणायचा ना? आपण हिंदू म्हणून सर्वांनी हात वर करायचा, हात वर सगळ्यांनी. हिंदू म्हणून असण्याचा गर्व असू द्या, हात वर करा. एक टाळी एक माझ्यासोबत वाजा टाळी, माझ्यासोबत. हा शाबास, हाडो हाडो, शाबास. जय जयकार महाराष्ट्राचा वीर शिवबाचा, शंभू राजाचा, शंभू राजाचा, शंभू राजाचा, शंभू राजाचा, शंभू राजाचा, शंभू राजाचा, शंभू राजाचा. शौर्य सडसडले रोमा रोमा, शौर्य सडसडले रोमा रोमा, शौर्य सडसडले रोमा रोमा. मुद्रा तुम्हा करतो स्वामी महाराज, टाळी टाळी टाळी, हा. स्वामी महाराज जी. कोण ते संभाजी महाराज? ओम नमो जय श्री जगदंबे नमन तुझा आवर ताप तुमतुला, आवर ताप तुमतुला. शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा. शिव शंभू जगात गुणगान, शिव शंभू जगात गुणगान. कसे होते संभाजी महाराज? औरंगजेब कापे थरथरा, हा टाळी टाळी टाळी, हातवर हातवर हातवर, शाबास, वा वा वा, शाबास. औरंगजेब कापे थरथरा दुभंगुनी पुरा, स्वप्नांचा तो ठोका दुखे त्याचा काळ झाला, ठोका दुखे ऐकून प्रताप शंभोचा, ऐकून पवाडा गातो मर्दाचा. कोण होते संभाजी महाराज? औरंगजेबाने त्या ठिकाणी विचारावं, कैसा दिखता है संभाजी? हुजूर, चौदा मे सोळाशे सत्तर रोजी पुरंदरवरती एक बाळ जन्माला आलं. ते बाळ म्हणजे संभाजी महाराज. वयाचा सव्वा दोन वर्षाचे असताना पोरका झालेला बाळ, ते बाळ म्हणजे संभाजी महाराज. वयाचा आठव्या वर्षी मनसबदारी स्वीकार करणारा युवराज, युवराज म्हणजे संभाजी महाराज. वयाचा दहाव्या वर्षी आग्रा भेटीला जाणारे शिवपुत्र, ते शिवपुत्र म्हणजे संभाजी महाराज. वयाचा चौदाव्या वर्षी बुधभूषणम, नायिका भेद, नक्षील, सात शतक महानमान ग्रंथाची निर्मिती करणारा महान पंडित म्हणजे संभाजी महाराज. पुढचं वाक्य ऐका. माझ्या जगद्गुरु तुकोबारायांची देहू ते पंढरपूर पहिल्या पालखी सोहळ्याला संरक्षण देणारा राजा माझा धर्मवीर संभाजी महाराज. बताओ हमें कैसा दिखता है संभाजी? आणि मग सांगावा, बरदार छातीचा गडी, टाळी टाळी, बरदार छातीचा गडी, मारा हात उडी, मारतो खडी सिंहाचा जबडा धरून पाड,
सिंहाचा जबडा धरून
तट तट दोर खंड तोडी, तट तट दोर खंड तोडी, भल्या भल्याची खोड मोडी रजी, भल्या भल्याची खोड मोडी रजी, भल्या भल्याची खोड मोडी. पण घात झाला राजांसोबत, तुळापुरी कैद झाला वीर धर्म भास्कर, तुळापुरी कैद झाला वीर धर्म भास्कर, खरा झुंजार संभाजी छावा शिवाजीचा,
संभाजी छावा शिवाजीचा, संभाजी छावा शिवाजीचा,
तिलक देशाचा सौभाग्याचा,
देशाचा
शिपाई भगव्या झेंडा धारजी, शिपाई भगवा झेंडा धारजी, शिपाई भगवा झेंडा धारजी. शेवटचं कडवं म्हणतोय, शेवटचं, हात वर करून टाळी. संभाजीचे वर्ण गुण किती, संभाजीचे वर्ण गुण किती, न्याय आणि नीती. संभाजीचे वर्ण गुण किती, न्याय आणि नीती, सदाचार प्रीती, सदाचार प्रीती, सदाचार
सदाचार भेटे सदाचार सदाचार भेटे सदाचार
शौर्य सडसडले रोमा रोमात, शौर्य सडसडले रोमा रोमा. मुद्रा तुम्हा करतो स्वामी महाराज वीर, मुद्रा तुम्हा करतो स्वामी महाराज वीर, मुद्रा तुम्हा करतो स्वामी महाराज. धर्मवीर संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज, प्रभू रामचंद्र भगवान, भारत माता की. वा लोंढेकर, काहींच्या डोक्यात मुंग्या आल्या असतील. कीर्तनातून पोवाडा आज नाही, रोजच गातो, रोज. जिथं पाडदेकर तिथं संभाजीराजांचा पोवाडा, तिथं संभाजीराजांचा, आज नाही रोज. आणि का गातो त्याचं कारण आज ते होते म्हणून मी कीर्तन करतोय आणि तुम्ही कीर्तन ऐकतायत. ते राहिले नसते ना तर हाही अधिकार आपल्याकडे राहिला, मग आपल्याला दिल्लीला जावं लागलं असतं. जर सप्ताह ठेवायचा असता ना, मग सरपंच आणि आपा वगैरे मिळून गेले असते दिल्लीला. मग त्याला विचारलं असतं, आलमगीर, मग तो आला असता पान खात खात, कौन हो आप? हम लोंढे से आए. लोंढा कहाँ तो लोंढा, क्यों आए हो? हमको सप्ताह करना. सप्ताह क्या होता है? सप्ताह वो एक महाराज आके संकीर्तन करते, एक हारमोनियम बजाते, एक ऐसे आगे बजाते, पखवाज मृदंग सब लोग ताल लेके बजाते, आ उसे सप्ताह कहते हैं. आ, कैसा होता है सप्ताह? काका तिथं परवानगी घ्यायला जावं लागलं असतं आपल्याला जर राजे राहिले नसते, कथान कीर्तन सप्ताह झाले नसते. हे त्यांचे उपकार आहेत की हिंदू म्हणून आम्ही बोलतोय, हिंदू म्हणून तुम्ही स्वाभिमानान बसल्या.
हे हे त्यांचे उपकार आहेत आपल्यावर, नाही का? हे त्यांचे उपकार आहेत. ते राहिलंच नसतं आपल्याला अधिकार, राहिलाच नसता का? आणि परत वाटलं असतं तुम्हाला की का म्हणून कीर्तनात पोवाडा गायला, मग ऐका का, जर काही काहींच्या कीर्तनात शांताबाई येऊ शकते, माझ्या कीर्तनात राजे का नाही? तो स्वाभिमान आहे आमचा का? आणि त्याला गायला पाहिजे, त्याला गायला पाहिजे, ते सांगितलं पाहिजे. आणि म्हणून महाराज म्हणतात का, राजांच्या जीवनातला शेवटचा प्रसंग, संगमेश्वरची लढाईवरून राजे आलेत, गोव्याची लढाईवरून. संगमेश्वरला राजे संभाजी मुक्कामी राहिलेत सरदेशांच्या वाड्यावरती. आणि सक्का मेहुण्याने घात केला. मेहुना कोणाला म्हणतात? मेहुना हा? जो बहिणीच्या पतीला म्हणतो पाहुणा, त्याला म्हणावं. तुमचे पाहुणे कुठे गेले? मेहुना कोणाला म्हणावं? कोणाला? कोणाला? शालकाला. सक्का मेहुना, नाव होतं गणोजी शिर्के. मुकरब खानाला संदेशा पाठवला, हम आपको संभाजी देंगे, आप हमें क्या दोगे? हम दिल्ली के तख्ता के राजा है, आपको जागीरदार बना देंगे, बताओ मैं कहा है संभाजी? चाळीस हजाराची फौज घेऊन येतोय मुकरब खान, चाळीस हजाराची. पूर्ण गावाला वेढा दिला, पूर्ण महालाला वेढा दिला. रणकंदन सुरू झाले, तलवारीचे आवाज येऊ लागले, हर हर महादेवची गर्जना होऊ लागली, रक्ताचे पाट वाहू लागले. संभाजीराजे त्या ठिकाणी भिंतीला डोकं टेकून आरामात फिरवतायत. गुप्त हेर प्रमुखांना कळालं की आपल्यावरती आक्रमण झालं. पळत पळत गेलं, राजांना खबर द्यावी लागणार. पळत पळत जाता हाक मारली, राजा राजा राजा, काय झालं? राजा उठा. झालं काय? उठा राजा. अरे काय झालं? मुकरब खान चाल करून आलाय. राजा त्या ठिकाणी उठले, घोड्यावर आरूढ झाले, हाते समशिरी घेतल्या, जिरे टोप परिधान केला. राजे पुढे निघणार तोपर्यंत साठ वर्षाचा म्हातारा आला. नाव होतं मालोजी बाबा घोरपडे. संताजी धनाजी घोरपडेंचे वडील मालोजी बाबा घोरपडे लगाम धरले. राजा मी हाय पुढं, तुम्ही या माग, बघतो कोण तुमच्या केसाला धक्का लावतो. तर चार तास लढाई चालली, पण चार तासाच्या लढाईमध्ये ज्या म्हाताऱ्याची तलवार चार मिनिटं सुद्धा थांबली नाही, असे मालोजी बाबा घोरपडे. अरे मालोजी हमारे ओर से लढो, हम आपको जागीरदार बना देंगे. क्या देगा संभाजी आपको? अरे फुकट में मारे जाएगा मालोजी, लढो हमारे ओर से. आणि घेतलं पुढे. अरे भ्याकाडा, मरणाची भीती दाखवतो कोणाला? ऐका मालोजी बाबाच्या वाक्य, काय शब्द होते महाराज. का साठ वर्षाचा म्हातारा, अरे आम्ही नाही कोणाचा भावने जगतो, अरे नाही कोणाचा प्रभावाने जगतो, जीवन हिंदुत्वा करताय, शिवशंभूंच्या स्वभावाने आम्ही जीवन जगतो. आणि तेवढा भाला आला, मानेतून आरपार गेला, धारा तीर्थी पडले, हाक मारले, राजे राजे क्षमा करा राजे, स्वराज्य रक्षणाकरता आम्ही आपले साथ पूर्णपणे देऊ शकलो नाही राजे, क्षमा क्षमा. मालोजी बाबा धारा तीर्थी पडले. तितक्यात कवी कलश आले. कवी कलशांच्या दंडाला बाण लागला, कवी कलश खाली पडले. कवी कलशांना उचलण्याकरता संभाजीराजे खाली वाकले. मुकर्रब खानान पाहिलं हीच वेळ आहे संभाजीला कैद करण्याची. हाक मारली, भाला परते लावा, संभाजी कैद करा. राजांच्या गळ्यात साखळदंड टाकण्यात आले. लाकडी फटीमध्ये त्या ठिकाणी राजांना अडकवण्यात आलं. आणि तिथून राजाला नेण्यात आलं वडू बुद्रुकला. तिथून नेण्यात आलं तुळापूरला. आळंदीपासून पंधरा किलोमीटर अंतर तुळापूर. चाळीस दिवसापर्यंत राजाला वधस्तंभाला बांधलं. भर चौकात संभाजीराजांना बांधण्यात आलं. किती दिवस? चाळीस दिवस. हजारो डिग्री सेल्सिअस तापलेलं पाणी राजांच्या अंगावरती टाकलं जायचं, रोज रोज टाकलं जायचं. प्रजा आकांत करायची, राजा राजे हार मान राजे. रडायची प्रजा राजांसाठी, पण तरी राजे हार मानायचे नाही. अंगावर पाणी पडून पडून फोडं यायची, ती फोडं तलवारीने छाटायची आणि त्या जखमांमध्ये मीठ भरायचं. मीठ कुठे असेल जीव हे आपल्याकरता भोगलं राजाने. माझा हिंदुत्व टिकावं म्हणून, माझा स्वराज्य मिळावं म्हणून, टिकावं म्हणून, माझा हिंदू त्या ठिकाणी स्वाभिमानाने जगावं म्हणून. आला औरंगजेब, क्यों संभाजी हमारा मजहब स्वीकार करते हो? नहीं, नहीं सुनने की आदत नहीं हमें, जबान काट दो संभा की. अशी पकडमध्ये जीभ धरली हो माझ्या राजाची. प्रजेने आकांत करा, प्रजा रडायची, राजे राजे हार माना ना राजे, या स्वराज्याला गरज आहे तुमची राजे, या महाराष्ट्राला गरज आहे राजे, हिंदुत्वाला गरज आहे तुमची. अशी पकडमध्ये जीभ धरली आणि तलवार अशी चमचमती तलवारवर केली आणि जिभेवर वार केले. जिभेचं तुकडं समोर पडलं, तोंडातून रक्ताचा ओढा आला. प्रजेनं परत आकांत केला, राजे राजे हार माना ना राजे, हार मानते राजे हार मानत नाही. दुसऱ्या दिवशी आला औरंगा, अभिनय हार मानते हो, टाट डोळे केले राजांनी. आखे निकाल दो संभा की, डागण्यात येणार अशा लाल बंद आसाऱ्या केल्यात, अशा थरथर थरथर करायच्या आणि राजांच्या डोळ्यात जशा लाल बुंद सड्या आसाऱ्या घातल्या, काळकुट्ट रक्त बाहेर, डुडुळ बाहेर आली. प्रजेने परत आकांत केला, राजा हात म्हणा राहिले. राजा रडायचे राजांकरता. पुढे राजांचे डोळे काढले, जीभ काढली, एक एक बोटाच्या पेरूपासून एक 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 तुकडं काढलं, हात काढले, पाय काढले, कानामध्ये शिसं ओतलं. ऐका, अरे डोळे नाहीत, जीभ नाहीत, कानात शिसं ओतलं, हात नाही, पाय नाही, असंच खोड पडलं होतं असं देहाचं. आणि आला औरंग, अरे पाय काढले तरी पडून गेला नाही, हात तोडले तरी हात जोडले नाही, अरे डोळे काढले पण नजर खाली केली नाही. का असा पौलादी पुतळा जर माझा पोटी जन्माला आला असता समंद विश्वावरती राज्य केलं असतं. मावळ्यांनी सांगा, रे औरंग्या, अशी पौलादी पुतळे जन्माला येण्याकरता अगोदर आईची कूस पौलादी लागते तरच असे रत्न जन्माला येतात, अन्यथा नाही, अन्यथा नाही. आणि एक दिवस आला अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद, राजांच्या देहाचे तुकडे तुकडे करण्यात आले, एका पोत्यात भरण्यात आले. भीमा इंद्रायणी नदीचा संगम तुळापूर, त्या ठिकाणी राजांच्या देहाचे तुकडे टाकण्यात आले. राम वनवासात गेले तर घोडे रडले होते, कृष्णाने गोकुळ सोडलं तर गायी रडले होते. माझ्या छत्रपती शिवरायांकरता वाघ्या नावाचा कुत्रा रडला, पण माझ्या संभाजी राजांकरता नद्या रडल्या, नद्या. इंद्रायणी काय ग भीमा, ए भीमा काय ग, आता आपल्या हिंदू भगिनींची आबरूची त्या ठिकाणी रक्षा कोण करेल ग? आपल्या मंदिरांची रक्षा कोण करेल ग? या हिंदुत्वाची रक्षा कोण करेल ग? गेला आता आपला स्वराज्य रक्षक. नद्या रडल्या, नद्या रडायच्या, नद्या एकमेकांच्या गळ्यात गळ्या घालून नद्या रडायला आणि एकमेकांना हाक मारू लागल्या. गळ्यात गळा घालोनिया सांगे इंद्रायणी भीमेला, धर्मासाठी शंभू राजा प्राणही अर्पिला. ओ हो प्राणही अर्पिला. रडण्यासाठी न होत कोणी, अरे प्राणही त्यागिला. धर्मासाठी शंभू राजा प्राणही अर्पिला. गड्यात गडा आणि गेले राजे, आज ते गेले, पण आपण आप स्वाभिमानाने हिंदू म्हणून जगतोय. म्हणून देवावर, देशावर, हिंदुत्वावर प्रेम करा राजे हो. का त्यासारखं सुख नाही, का त्यासारखं सुख नाही. विचारा जे देशावर प्रेम करतात त्यांना विचारा. का एक फिलोसॉफर सांगतो का, क्यों मरते हो यारो बेवफा सनम के लिए, दुपट्टा भी नहीं देगी कफन के लिए. अरे मरना है तो मरो वतन के लिए, कम से कम तिरंगा तो मिलेगा.
त्यांना विचारा महाराज, ज्यावेळेस राजे असे कैद केले होते ना, त्या कवी कलशांना विचारलं तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला काय, तरी कवी कलश मरणाच्या दारात उभे तरी सांगायचे, अरे औरंग्या बघ, हाती घोडे तोफे तलवारे फौज तो तेरी सारी है, पर जंजीरों में जकड़ा राजा मेरा हम भी सब पे भारी है. का कधीच राजाचं एवढं गेलं महाराज, समर्पण केलं, समर्पण. आणि आज आम्ही हिंदू म्हणून जगतोय हे त्यांच्यामुळे. असो छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरणी विनम्र अभिवादन करतो. सद्गुरू जोग महाराज मोठे बाबांच्या चरणी अभिवादन करतो. प्रभू रामरायांच्या चरणी नतमस्तक होतो. समस्त महाराज मंडळ भजनी मंडळ यांच्या चरणी नतमस्तक होतो. सेवेला विराम देतो. न्यूनते पुरते अधिक ते सरते करून घ्या तुमचे ते विनत असे. बोललेले कोरे वेडे वाकोडे उत्तरे करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध. मायबाप भाग्य समजतो. मी पहिल्यांदाच तुमच्या गावात आलो. मी अजून लोंढ पाहिलं नव्हतं. सतरा वर्षात अजून लोंढ पाहिलं नव्हतं. पण आप्पांनी, मिस्त्री आप्पांनी आग्रह केला, आमच्या संदीप महाराजांनी फोन केला, आज येण्याचा योग आला, तुमचं सर्वांचं दर्शन झालं. तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, परी माझ्या दैवा पार नाही. आमचे संजय महाराज असतील, दिलीप महाराज असतील, संदीप महाराज असतील, सागर महाराज असतील, आपल्या सर्वांच्या चरणी अभिवादन करतो. का ही सभा साधू संतांची, महामुनी विरक्त्यांची, पंडित पाठक ज्ञानी यांच्या सकळांचे विनवणी. का सुंदर असे आमचे साऊंडवाले दादा असतील, चित्रीकरण करणारे शूटिंगवाले दादा असतील, आणि आपल्या सर्वांना प्रणिपात गोड सुंदर आमचे विनेकरी दादा. त्यांना राग आला असेल मी त्यांना नाचू दिलं नाही म्हणून, पण आम्ही संस्थेचे विद्यार्थी आहोत. नाही ना, नाही ना, येता बिता नाही ना, खूप गोड, खूप चांगलं आहे. का दोन तास दोन तासभर एका खांद्यावर विना घेणं जोग नाही महाराज, जोग नाही. पहा तुम्ही उद्या गेल्या जर हे गेले गेलो गाव घेवले आणि एक खांद्याला सांगा तुम्ही विना घ्या, नाही ना महाराज, अहो ल्या अहो आज त्या नाही काय नाही तुम्हाला
बापू बापू
हा आज बापूने तुम्ही घ्या बरं विना, नाही ना हो, अरे हो बापूने तर आज ज्ञान विना नाही ना, का बरं नाही, खांदा दुख दिनभर नातू मिरावस तू खांदावर तेव्हा नाही दुख का आणि विना लेवाले नातू खांदा दुखस का. असो आपली सर्व मंडळी खूप सर्वांना कोटी कोटी अभिवादन करतो, धन्यवाद देतो आप्पांना, धन्यवाद देतो मिस्त्री साहेबांना, तुमच्या गावच्या पाहुण्यांना, आमच्या महाराज मंडळींना. ही सेवा याच ठिकाणी संपवतो. आमचे सारथी आमचे ड्रायव्हर साहेब, सुंदर आमचे बारको महाराज, ते आज टाळ घेऊन उभे आहेत. मला म्हणजे ते कीर्तन सोडत नाही, कधीच गाडीत झोपत नाही ते, कधीच नाही, पण आज टाळ घेऊन उभे राहिले. मला संकट पडलं, मला इगतपुरीपर्यंत पोहोचवतो का नाही, मग ते उभे राहिले. सर्व मंडळी आपल्या सर्वांच्या चरणी प्रणिपात करतो, सेवेला विराम देतो. निवृत्ती ज्ञान देव सोपान मुक्त.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई
निवृत्ती ज्ञान देव सोपान
सोपान मुक्ताबाई नामदेव तुका. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई नामदेव तुका.
ज्ञानेश्वर माऊली.
माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.